सार्थ श्री दासबोध दशक 19 समास चौथा देवलक्षण निरूपण. श्रीराम समर्थ मागा बोलिले करंट लक्षण ते विवेके सांडावे संपूर्ण. आता एकास देवलक्षण परमसौख्यदायक. उपजत गुण शरीरी परोपकारी नाना परी आवडे सर्वांचे अंतरी सर्व काळ. सुंदर अक्षर लेहो जाणे चपळ शुद्ध वाचू जाणे अर्थांतर सांगो जाणे सकल काही. कोणाचे मनोगत तोडिना भल्यांची संगती सोडिना सदैव लक्षण अनुमान आणून ठेवी. तो सकळ जनासी व्हावा जेथे तेथे नित्य नवा मूर्खपणे अनुमान गोवा काहीच नाही. नाना उत्तम गुणसत्पात्र तेची मनुष्य जगमित्र प्रगट कीर्ती स्वतंत्र पराधेन नाही. राखे सकळांचे अंतर उदंड करी पाठांतर नेमस्तपणाचा विसर पडणार नाही. नम्रपणे पुसो जाणे नेमस्त अर्थ सांगो जाणे बोलायसे वर्तो जाणे उत्तम क्रिया. तो मानला बहुतांसी कोणी बोलो न शके तयासी धगधगित पुण्यराशी महापुरुष. तो परोपकार करिताच गेला पाहिजे तो ज्याला त्याला मग काय उणे तयाला भूमंडळी. बहुत जन वास पाहे वेळेसी तत्काळ उभा राहे उगे कोणाचे नसाहे तया पुरुषासी. 14 विद्या 64 कळा जाणे संगीत गायन कळा आत्मविद्येचा जिव्हाळा उदंड तेथे. सकळांसी नम्र बोलणे मनोगत राखोन चालणे अखंड कोणी एकाचे उणे पडोची नेदी. न्याय नीती भजन मर्यादा काळ सार्थक करी सदा दरिद्रपणाची आपदा तेथे कैची. उत्तम गुणे शृंगारला तो बहुतामध्ये शोभला प्रगट प्रतापे उगवला मार्तंड जैसा. जाणता पुरुष असेल जेथे कलहो कैचा उठेल तेथे उत्तम गुणविषयी रीते ते प्राणी करंटे. प्रपंची जाणे राजकारण परमार्थी साकल्य विवरण सर्वामध्ये उत्तम गुण तयाचा भोगता. मागे एक पुढे एक ऐसा कदापि नाही दंडक सर्वत्रासी अलौकिक तया पुरुषासी. अंतरासी लागेल ढका ऐसी वर्तणूक करू नका जेथे तेथे विवेका प्रगट करी. कर्मविधी उपासना विधी ज्ञानविधी वैराग्य विधी विशाळ ज्ञातृत्वाची बुद्धी चळेल कैसी. पाहता अवघे उत्तम गुण तयास वाईट म्हणेल कोण जैसा आत्मा संपूर्ण सर्वाघटी. आपुल्या कार्यास तत्पर लोक असती लहान थोर तैसाची करी परोपकार मनापासुनी. दुसऱ्याच्या दुःखे दुखवे दुसऱ्याच्या सुखे सुखावे अवघेची सुखी असावे ऐसी वासना. उदंड मुले नाना परी वडिलांचे मन अवघ्यावरी तैसे अवघ्यांची चिंता करी महापुरुष. जयास कोणाचे सोसेना तयाची निष्कांचन वासना धिकारिल्या अधिकारेना तोची महापुरुष. मिथ्या शरीर निंदले तरी याचे काय गेले, ज्ञात्यासी आणि जिंतिले देहबुद्धीने. हे अवघे अवलक्षण ज्ञाता देही विलक्षण, काहीतरी उत्तम गुण जनी दाखवावे. उत्तम गुणास मनुष्य देगे, वाईट गुणासी प्राणी खेदे. तीक्ष्ण बुद्धी लोक साधे काय जाणती. लोकी अत्यंत क्षमा करीती, आलिया लोकांची प्रचिती. मग ते लोक पाठी राखती नाना प्रकारी. बहुतांसी वाटे मी थोर सर्वमान्य, पाहिजे विचार धीर उदार गंभीर महापुरुष. जितुके काही उत्तम गुण ते समर्थाचे लक्षण, अवगुण ते करंट लक्षण सहजची झाले. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सदेव लक्षण निरूपण नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम.